नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पूर्णाआजी आणि कल्पना प्रिया आणि अर्जुनच्या नात्याचे सत्य समजून घेतात. मेहंदीच्या दिवशी अर्जुन प्रियाच्या नावाची मेहंदी त्याच्या हातावर लागू नये म्हणून एक योजना आखतो. प्रियाला मेहंदी करता येऊ नये म्हणून तिने तिच्या हाताला दुखापत केली आहे आणि त्यावर पट्टी बांधली आहे. त्यादरम्यान सायली आणि चैतन्य अर्जुनला मदत करत राहतात. अर्जुनशी लग्न करण्याचे स्वप्न पाहणारी सायली परिस्थितीवर खुश दिसते, तर प्रिया अर्जुनवरचे तिचे प्रेम व्यक्त करते. प्रिया सर्वांसमोर म्हणते की ती अर्जुनच्या हातावर मेहंदी लावणार, त्यामुळे अर्जुनला राग येतो. तो प्रियाला त्याच्यापासून दूर राहण्याचा इशारा देतो. प्रिया अजूनही तिच्या निर्णयावर ठाम राहते. या सगळ्यात अर्जुन त्याच्या मित्रांसह प्रियाच्या योजना उधळण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुनची योजना यशस्वी होते आणि तो प्रियाला त्याच्या नावाची मेहंदी तिच्या हातावर लावण्यापासून रोखतो. या परिस्थितीमुळे प्रिया अस्वस्थ होते आणि तिची चिडचिड वाढते. त्यादरम्यान पूर्णाआजी प्रियाची काळजी करते आणि तिला सांत्वन देण्याचा प्रयत्न करते. या सगळ्यात सायली तिच्या मैत्रीण कलाची मदत घेते, जिच्यासोबत ती अर्जुनसोबतचे नाते आणखी मजबूत करण्याची योजना आखते. कला सायलीला आश्वासन देते की ती तिला मदत करण्यास तयार आहे. अशा प्रकारे कथेत अनेक वळणे आणि गुंतागुंत निर्माण होते, ज्यामुळे प्रेक्षक पुढील भागासाठी उत्सुक होतात. अद्वैत अर्जुनला सांगतो की तो त्याच्या प्रिय मित्राच्या लग्नाला उपस्थित राहण्यासाठी आला आहे आणि हे ऐकून अर्जुनचा चेहरा उदास होतो. अद्वैत त्याला सांगतो की त्याला माहीत आहे की तो प्रियाशी लग्न करू इच्छित नाही, परंतु सर्व काही ठीक होईल असे आश्वासन देतो. अद्वैत अर्जुनला सांगतो की त्याने सायलीकडून सर्व काही ऐकले आहे आणि त्याच्या हातावरील पट्टीबद्दल विचारतो. अर्जुन सांगतो की प्रिया आज त्याच्या हातावर मेहंदी लावणार होती, पण त्याला ते करायचे नव्हते म्हणून त्याने स्वतःला दुखवले. हे ऐकून अद्वैत आश्चर्यचकित होतो आणि अर्जुनला विचारतो की तो खरोखर सायलीवर प्रेम करतो का. अर्जुनच्या डोळ्यात पाणी येते आणि तो म्हणतो की सायलीवरील त्याचे प्रेम अमूल्य आहे. अद्वैत तिला आश्वासन देतो की हे प्रिया आणि अर्जुनचे लग्न नसून त्याचे आणि सायलीचे लग्न असेल. हे ऐकून अर्जुन आनंदी होतो आणि अद्वैतला विचारतो की तो हे कसे करू शकतो. अद्वैत सांगतो की त्याने मेहंदी लावणाऱ्या मुलीसोबत एक योजना आखली आहे, जेणेकरून प्रियाच्या हातावर मेहंदी लावली जाणार नाही. जेव्हा प्रिया मेहंदी लावणाऱ्या मुलीवर ओरडते तेव्हा ती तिला अर्जुनच्या हातावर आधी मेहंदी लावायला सांगते. त्यादरम्यान जेव्हा सर्वजण अर्जुनच्या खोलीत जातात तेव्हा त्याची अवस्था पाहून त्यांना धक्का बसतो. अर्जुन अंथरुणावर पडून असतो आणि जेव्हा त्याला उठवण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा तो बडबडतो की त्याला ताप आलेला आहे. प्रियाला अर्जुनला काय झाले याची काळजी वाटते. अर्जुनच्या हातावरची पट्टी पाहून सगळे काळजीत पडतात. अर्जुन म्हणतो की त्याला थोडी दुखापत झाली आहे आणि काळजी करण्यासारखे काही नाही.
या परिस्थितीत प्रियाला मेहंदी लावता येत नसल्याबद्दल वाईट वाटते आणि तिची इच्छा पूर्ण होत नाही. अद्वैतच्या योजनेनुसार प्रियाच्या मेहंदीवर काहीतरी केले जाते, ज्यामुळे ती आनंदी होते. सायलीला मेहंदी देखील लावली जाते, ज्यावर अर्जुनचे नाव असते. जेव्हा प्रिया हात धुवायला जाते तेव्हा तिला जाणवते की तिची मेहंदी अजून फिकट झालेली नाही. हे पाहून प्रियाला धक्का बसतो आणि हे सर्व कसे घडले याचा विचार करू लागते. त्याला चैतन्य काहीतरी करत असल्याचा संशय येतो. प्रियाची अवस्था पाहून अर्जुन आणि चैतन्य हसतात, तर प्रिया स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करते. पूर्णाआजी तिला हाक मारते की ती मेहंदी धुण्यासाठी इतका वेळ का घेत आहे. प्रियाला जेव्हा कळते की तिची मेहंदी अजून फिकी पडलेली नाही तेव्हा तिची चिंता वाढते. पूर्णाआजी आणि कल्पना तिला सांत्वन देण्याचा प्रयत्न करतात, पण प्रियाच्या शंका अधिकच वाढतात. अस्मिताचे बोलणे ऐकून प्रिया आणखीनच संतापते आणि तिला आश्चर्य वाटते की हे सर्व कसे घडले. प्रत्येकजण या शोकांतिकेबद्दल चर्चा करतो आणि अर्जुनला प्रियावर प्रेम नाही का असा प्रश्न पडतो. कल्पना आणि पूर्णाआजी यांना काळजी वाटते की लग्नात काही व्यत्यय येऊ शकतो. त्यादरम्यान चैतन्य हसतो आणि अर्जुनकडे बोट दाखवतो आणि सांगतो की सायलीने सर्व काही नियोजन केले आहे. चैतन्य प्रियाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की मेहंदी रंग खराब करू शकते, परंतु प्रिया स्वतःला पटवून देण्याचा प्रयत्न करते की ती पुन्हा मेहंदी लावेल. सायली आणि चैतन्य यांच्यात संभाषण होते, ज्यामध्ये चैतन्य प्रियाच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यात यशस्वी झाल्याबद्दल सायलीचे कौतुक करतो. सायली आनंदी होते आणि चैतन्यला सांगते की त्यांना भविष्यातही अशाच योजना करायच्या आहेत. कुसुम देखील सायलीच्या यशावर आनंदित होते आणि तिला प्रोत्साहन देते की ही फक्त सुरुवात आहे. प्रियाला हे सर्व कळल्याशिवाय अर्जुन आणि सायलीचे लग्न कसे होईल याचा विचार सर्वजण एकत्र करतात. त्यादरम्यान प्रिया मंडपात जाण्याची तयारी करते, पण तिला माहीत नाही की सायली तिथे पोहोचली आहे. हे सर्व पाहून पुढे काय होईल आणि प्रियाला या कटाबद्दल कसे कळेल हे जाणून घेण्याची उत्सुकता प्रेक्षकांना आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑल वर ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.